एक मंदिर ज्या ठिकाणी खांबामधून आवाज येतात आणि त्यातून निघतो सारेगमपचा सूर. हात जिथे पडतो तिथून निघतो तबल्याचा ठेका, वीणेची झंकार आणि संगीतमय कंपन. ही कुठलीही तरी जादू नाही, ही आहे भारताच्या भूगोलातली एक जिवंत वास्तू, हम्पीमधलं विठ्ठल मंदिर. पण प्रश्न असा आहे, दगडांच्या खांबांमधून सूर कसे निघतात? पंधराव्या शतकात विज्ञान कुठं होतं, मशीन कुठं होतं आणि तरीही अशा अद्भुत वास्तू कशा तयार झाल्या? या मंदिरामध्ये लपलेला आहे एक अद्वितीय रहस्य, एक असं रहस्य ज्याची उकल आजवर जगातल्या कोणाही वैज्ञानिकालाही करता आलेली नाही. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया विठ्ठल मंदिराच्या संगीतमय खांबांची गोष्ट, एक रहस्यमय, थक्क करणारी आणि भारतीय बुद्धिमत्तेची चक्रावून टाकणारी कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. कर्नाटकमधील एक छोट्याशा गावात टेकड्यांच्या कुशीत वसलेलं, इतिहासानं भरलेलं एक ठिकाण आहे ज्याचं नाव आहे हम्पी. इथं असं एक मंदिर आहे जे पाहिलं की डोळे दिपून जातात आणि कानांनी जे ऐकलं ते काळजावर कोरलं जातं. हम्पीच्या विठ्ठल मंदिरात तुम्ही पाय ठेवलात की एक विचित्र शांतता तुमचं स्वागत करत असते. पण ही शांतता तशी नसते, ही शांतता असते एका अदृश्य संगीताची सुरुवात. इथल्या एका खांबाला बोट लावताच टिन टिन असा आवाज येतो, तुमच्या कानावर तो पडतो. कधी तबल्यांचा ढुमढुम, कधी वीणेची झंझनाट. आता सांगा, हे कोणतं मंदिर आहे? मंदिर की संगीतमय भूतांची जागा? हे मंदिर आहे विजयनगर साम्राज्याचं वैभव. पंधराव्या शतकात देवराय दुसऱ्याच्या काळात बांधलेलं संपूर्ण मंदिर ग्रेनाइटच्या दगडांनी बनवलेलं आहे. कोणताही सिमेंट नाही, कोणतीही आधुनिक साधन सामुग्री नाही, पण वास्तू अशी की नासाच्या अभियंत्यांनाही चकित करून टाकणारी आहे. इथं आहेत छप्पन्न संगीतमय खांब. हो, छप्पन्न. प्रत्येक खांबातून निघतो वेगळा सूर. सारेगमापासून तबला, वीणा, मृदंग, घंटा, प्रत्येक वाद्यात सूर फक्त खांबांमध्ये जिवंत आहे. शतकानुशतकं लोकांनी प्रश्न विचारला, नेमका हा खांब वाजतो तरी कसा? ब्रिटिशांनी एकदा खांब फोडून पाहिला, पण आत काय आहे हे कळालंच नाही. एक साधा दगड, पण आवाज? कोणत्याही वायर नाही, कोरलेली नळी नाही, तरीही सूर निघतो. हे विज्ञान आजवर समजू शकलेलं नाही. आजवर अनेक वैज्ञानिक, आर्किटेक्ट, म्युझिक एक्सपर्ट आले. कोणी म्हणालं खांब पोकळ आहे, कोणी म्हणालं कंपन निर्माण होतं, पण सत्य कोणालाही ठाम उत्तर देता आलं नाही. विठ्ठल मंदिर म्हणजे फक्त खांबांचा जादू नाही, तर कला, विज्ञान आणि अध्यात्म यांचं अद्भुत संमेलन आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर उभं राहिलात की दोन बाजूंना उंट, घोडे, हत्ती सगळे शिल्पांमध्ये सजीव वाटतात.
मंदिरांच्या मंडपात एक रत्नमंडप आहे, जिथं पूर्वी राजा राणींच्या शुभ कार्याचा कार्यक्रम व्हायचा. आणि सगळ्यात खास म्हणजे एक सुंदर दगडाचं रथ. हो, अगदी हुबेहूब रथ, पण त्यात विठोबा बसणार आहे आणि तुमच्याकडे येणार आहे. या संगीत खांबांबद्दल एक खास गोष्ट सांगण्यात येते. मुख्य खांबांच्या भोवताली सात लहान खांब आहेत. आता प्रत्येक खांब एका वेगळ्या सुराला प्रगट करत असतो. सा या खांबाला स्पर्श केला की त्यातून साचा नाद निर्माण होतो. रे या खांबावर बोट ठेवलं की त्यातून झणकारणारा सूर उमटतो. हा अनुभव त्या लोकांना मिळतो जे स्वतः ते ऐकतात. हे सांगून समजत नाही, फक्त ऐकून पटतं. विठ्ठल मंदिर हा फक्त धार्मिक ठिकाण नाही, हा अनुभव आहे एका जगणाऱ्या मंदिराचा. इथे प्रत्येक खांबात देव आहे, प्रत्येक सुरात भक्ती आहे आणि प्रत्येक आवाजामागे आहे आपल्या पूर्वजांची अविश्वसनीय बुद्धिमत्ता. इतकं अद्भुत ठिकाण असूनही ना केंद्र सरकार ना राज्य सरकार यांनी या मंदिराच्या संवर्धनासाठी काही केलं. पर्यटक येतात, फोटो काढतात आणि निघून जातात, पण इतिहास तसाच धुळीत गाडलेला आहे. भारतीयांनीच आपल्या वारशाकडं पाठ फिरवली आहे. दुनिया आपली कला चोरून म्युझियममध्ये ठेवते आणि आपण काय करतोय? जगात कुठेही असं मंदिर पाहायला मिळत नाही जे संगीत निर्माण करतं, तेही कोणत्याही आधुनिक साधनांशिवाय. विठ्ठल मंदिर हे फक्त देवाचं मंदिर नाही, हे आहे आपल्या भारताची अज्ञात बुद्धिमत्ता, अध्यात्म आणि वास्तुशास्त्राचं जिवंत उदाहरण. पण जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर उद्या हे मंदिर केवळ इतिहासाच्या पुस्तकात उरेल. आणि म्हणूनच तुम्ही एक भारतीय म्हणून या मंदिराची ओळख प्रत्येकाला द्या. अशाच नवनवीन माहितीसाठी शेअर करा, हा व्हिडिओ बघा आणि आपल्या संस्कृतीचं संगीतमय वैभव जगासमोर आणा. तुम्हाला वाटतंय का या मंदिरामागं काही जादू आहे की हे आपल्या पूर्वजांचं अद्वितीय ज्ञान आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.